हाय, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर कसं असतं, आपण जर एखाद्या गोष्टीचा सारखा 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 जर विचार केला ना का तीच गोष्ट आपल्या स्वप्नात येत असते असं आहे. तर काय झालं तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे महत्त्वाचा विषय मी सांगते तुम्हाला. आता मला सुरेखाताईच्या लाईव्हला म्हणजे जॉईन लाईव्ह घेणार आहेत त्या आणि त्यांच्या लाईव्हला त्या मला बोलवणार आहेत. म्हणजे कालच विषय झाला, म्हणजे बुधवारी विषय झाला की बुधवारी सकाळी विषय झाला. आणि तुम्हाला म्हणजे काल दिवसभर डोक्यात तोच विचार, रात्री झोपस तोपर्यंत तोच विचार आणि सारखा तोच विचार चालू होता. तर ना मी ते स्वप्नात त्यांच्या घरी गेले, काय घरी गेले आणि आता त्यांच्याकडे काय गाय म्हशी असणार आहेत का सांगा. त्यांचं घर एवढं भारी आहे, त्यांनी व्हिडिओमध्ये म्हणजे मी व्हिडिओ बघितले ना त्यांचे, तर असं कुठं असतं का सांगा, गाय पण स्वप्नात येतं का? तर त्यांच्याकडं गाई म्हशी आणि काय तुम्हाला सांगू काय काय वेगळंच बरं का. बरं तो विषय जाऊ द्या आता, ते झालं. पण लाईव्ह चालू केली, व्हिडिओ लाईव्ह चालू म्हणजे ती जॉईन लाईव्ह चालू केली आणि लाईव्हला कुणीच आलं नाही. मला एवढं बेकार वाटलं, म्हणलं अरे देवा, एवढी लाईव्ह चालू केली, समाधान लाईव्हला नाही, माधुरी लाईव्हला कुणीच नाही लाईव्हला, असं का केलं म्हणलं असेल ते म्हणलं त्यांनी. हां, एवढं म्हणलं त्यांना. तर मी सांगितलं होतं की आमची जॉईन लाईव्ह आहे आणि तुम्ही लाईव्हला या म्हणून मी सगळीकडं प्रचार केला होता आणि त्यांनी पण दुसरीकडं प्रचार केला होता. मग लाईव्हला कोणच कसं नाही. मग मी काय सुरेखाताईला म्हणलं, आता सुरेखाताई जाऊ द्या तिकडं, आता काय लाईव्हला कोण येणारच नाही, द्या विषय सोडून म्हणलं जाऊ द्या, म्हणलं करा लाईव्ह बंद. आणि मग लाईव्ह बंद केली त्यांनी आणि मला त्यांनी बरंच काय काय दिलं बरं का, मला आता ते आठवत नाही. कसं असतं स्वप्नातलं सगळ्याच गोष्टी आपल्याला आठवतात असं काही नाही. बरं काही वेळेला आवाज येतोय बरं का, तुम्ही समजून घ्या जरा, त्याचा दंगा चालू आहे, मला घे म्हणायला लागलाय तो. कुठं जायचं रे? बाहेर जायचं वय, बाहेर जायचं. आताच बाहेरनं घरात घेऊन आलेले आहे तरी मला म्हणतो बाहेर जायचं. तर असं असतं, म्हणजे आपण जर एखाद्या गोष्टीचा सारखा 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 विचार जर केला ना तर आपल्या स्वप्नात तसंच येतं. मी नाही नेणार आता बाहेर तुला, आताच बाहेरनं घेऊन आले बरं का, त्याला बाहेर नेलं होतं त्याला खेळायला, म्हणजे जरा फिरून आला आणि आता त्याला ते गुंची घातले ना, त्याला गुंची नको आहे, हा सोडते सोडते. तर ती गुंची त्याला काढते काढते, काय थांब जरा, थांब थांब थांब, हां हे काय काढलं, हे बघा ही गुंची घातली होती त्याला आणि बाहेर घेऊन गेले होते. तुमच्याकडे तुम्ही वापरता का अशी गुंची? हे बघा याला गुंची म्हणता, कोण कोण कुंची म्हणतात. तर जमाना गेला ह्या गुंचीचा, पण आता एवढं कोण सहसा वापरत नाही. पण मी माझ्या नातवाला शिवून घेतलेलं आहे, माझ्या मोठ्या नातवाला पण मी शिवलं होतं, त्याच्यानंतर सावनी पण वापरलं, आता कैवल्य पण वापरतो. बरे म्हणजे कुणाकुणाला आवडतं, कुणाकुणाला नाही आवडत. मला आवडतं म्हणून मी माझ्या नको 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 तुला नको म्हणत आहे तो. तर चला बाय बाय, इथंच व्हिडिओ स्टॉप करते. तो कैवल्य काय मला बोलून देणार नाही.
आणि त्याच्याशिवाय तर माझं चॅनल तर चालणारच नाही कैवल्यशिवाय. तर बाय बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ आवडतात का ते पण कमेंटमध्ये सांगा. बाकी काय नाही. चला बाय बाय सगळ्यांना. मनी वसे ते स्वप्नी दिसे. बाकी काय नाही. Bye bye.